नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. चला तर आता माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. बघा, मी आज वांग्याची भाजी करणार आहे. मी 5 वांगे घेतलेले इथे. तर खोबरं, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, लसूण घेतलं आहे. तर मी आता ही भाजून घेत आहे, तर शेंगदाणे पण भाजायला ठेवलेले इथे बघू शकताय. तर ह्याचं भरलं वांगं कसं बनवायचं हे तुम्ही नक्कीच बघा. आता मी भरलेलं वांगं बनवणार आहे, बघू शकताय. आता मी शेंगदाणे भाजायला ठेवलेले होते, शेंगदाणे भाजून झाले तर ते आता मी थंड व्हायला फॅनच्या हवेला नेऊन ठेवत आहे. तर तेल सांडलं होतं माझ्याकडनं शेंगदाण्यामध्ये, तर मी ही भाजून घेत आहे. आणि ते थोडंसं भाजून झालं की त्यातमध्ये आपल्याला हे टाकायचं आहे, लसूण टाकायचं आहे. तोपर्यंत वांगे कट करून घेत आहे मी. चला तर वांगे ह्या पद्धतीने मी कट करून घेतलं तर, आणि वांगं कट केलं तर मेन मुद्दा फोडून असं बघायचं, त्यामध्ये आपल्याला आळी वगैरे सगळं दिसतं. तर मी सगळे वांगे असे कट करून घेतले. ते एक वांगं कट करायचं राहिले माझं विसरून. बघा, तर ते पण कट करून घेतलं, पण मी आधी ह्याच्यात लसूण टाकून घेत आहे. तर ही भाजून घ्यायचं आहे गोल्डन कलर होईपर्यंत. शेगडी पण फुल केलेली आहे मी. तर ही सगळी वांगे ह्या पद्धतीने मी कट करून घेतलेले आहेत, बघू शकताय. असे वांगे बघायचे कधी पण, त्याच्यात जर आळी वगैरे काय असेल तर आपल्याला दिसले जाते. तर सगळे वांगे मी ह्या पद्धतीने कट केले, बघू शकताय. चला तर आता ते भाजून झालं का तोपर्यंत कोथिंबीर धुवून घेत आहे मी दळून घ्यायला. कोथिंबीर धुवून घेतलेली आहे. चला याचा गोल्डन कलर झाला तोपर्यंत लसूण लागला उडायला, तर हे मी काढून घेत आहे. शेगडी कमी केली एकदम. त्यामध्ये पॅनमध्ये तेल टाकत आहे आता थोडंसं.
तर ह्याच्यामध्ये आपल्याला धना पावडर पण घ्यायची आहे. तर मी धना पावडर पण घेतलेली दळून घ्यायला, आणि त्याच्यातलीच थोडीशी धना पावडर तेलात टाकायची आपल्याला, पण आताच नाही, मी साईडला काढून ठेवत आहे थोडीशी तेलाची वाटीमध्ये. चला तर आता मी हे दळून घेत आहे. चला तर आता मी कढीपत्ता टाकून घेत आहे. कढीपत्ता टाकून झालाय, त्यामध्ये हे खलासणे केलेले आपले खोबऱ्याचे त्याचे ते घालून घ्यायचे. तर ही सगळी खलासणे आपल्याला तेलात फ्राय करून घ्यायची. तर मी ही जे हे काढून ठेवली होती धना पावडर ते पण ह्याच्यातच मिक्स करायचे, का आता आधी टाकायची नाही. एक चमच मीठ टाकत आहे. थोडं मसाला घेतला आहे मी, आम्हाला थोडंसं जास्त तिखट लागतं म्हणून मी तिखट बनवत आहे. तुमच्या तिखटानुसार तुम्ही कशी भाजी बनवायची ते बनवू शकताय. आता मी हे सगळं मिक्स करून घेतलेले.
चला तर आता त्याच्यात पाणी टाकून घ्यायचंय. मी आता पाणी घालून घेत आहे. एक डबा पाणी घालून घेतलेलं आहे. आता त्यावरती झाकण ठेवत आहे 10 ते 5 मिनटं. माझ्याकडनं हळद टाकायची राहिलेली आहे, तर मी थोडीशी हळद टाकून घेत आहे, पाव चमच. हळद वरनं टाकली तरी चालतं. बघा, चला तर झाली वांग्याची भाजी एकदम मस्त. बघू शकता वांग्याची भाजी एकदम तर्रीबाज आणि मस्त छानपैकी.